आज आपण बोलणार आहोत विश्व म्हणजेच आपल्या देशाचे पंतप्रधान असलेल्या narendramodi यांनी आपल्या एकूणच फॉलोअर्सला आणि देशाला दिलेल्या एका नवीन देशाबद्दल. खरं तर तुम्ही म्हणताल त्यांना सगळे विश्वगुरु म्हणत असताना तुम्ही मात्र त्यांना विश्व म्होरक्या असं का म्हणताय? याच्या मागे एक कारण आहे, पण त्याच्या आधी या आदेशावरून आज आपण का चर्चा करतोय हे जाणून घेणं देखील तितकंच महत्वाचं आहे. बावीस एप्रिल दोन हजार पंचवीस या रोजी पहलगामच्या बैसरन व्हॅलीमध्ये दहशतवाद्यांनी अत्यंत भ्याड निर्घृण असं हत्याकांड घडवून आणलं. टार्गेटेड किलिंग याच्यामध्ये चोवीस भारतीय नागरिकांचा जीव गमवावा लागला आणि त्यातही हिंदू नागरिकांना धर्म विचारून मारण्यात आल्यानं, जे याच्या आधी कधीही झालं नव्हतं, अशा टार्गेटेड किलिंग्समुळे स्वाभाविक संतापाची लहर देशामध्ये उसळून आली, उफाळून आली. बावीस एप्रिल कट टू आजची तारीख, आपण वेगाने बावीस मे ओलांडून त्याच्याही पुढे आलेलो आहोत. म्हणजे जवळपास पहलगामच्या हल्ल्याला एक महिना पूर्ण झाला. या दरम्यानच्या काळामध्ये पुलाखालून बरंच पाणी वाहून गेलं. आपण चार दिवस अत्यंत संतापजनक स्थितीमध्ये देश धुमसत होता. आपण त्याच्यामुळे दहशतवाद्यांच्या तळावरती आपली सर्जिकल स्ट्राईक केली, एअर स्ट्राईक केले, दहशतवादी तळ उद्ध्वस्त केले, ज्याच्यामुळे पाकिस्तानला संताप आला. आता याच्यामध्ये जयशंकर जे परराष्ट्र मंत्री आपले आहेत, एस जयशंकर यांनी एवढ्यातच खुलासा केला होता की आम्ही पाकिस्तानला कल्पना देऊन दहशतवाद्यांच्या तळावरती हल्ला केला होता. मात्र तरी सुद्धा पाकिस्तानने चिडून जाऊन आपल्या सीमावर्ती भागांमध्ये जवळपास डझन भरापेक्षा जास्त जागी हेवी शेलिंग केलं, गोळीबार केला, एकूणच शस्त्रसंधीचं उल्लंघन केलं, ज्यात कमीत कमी आपल्याला पन्नास ते पंचावन्न भारतीय नागरिकांचा जीव गमवावा लागला आणि शेकडो भारतीय नागरिक याच्यामध्ये अत्यंत गंभीररित्या जखमी झाले. ज्या मृतांमध्ये, जखमींमध्ये लहान मुलांचा आणि सगळ्या धर्माच्या, सगळ्या पंथांच्या भारतीय नागरिकांचा समावेश होता. त्यानंतर भारत पाकिस्तानमध्ये सशस्त्र संघर्षाला सुरुवात झाली, युद्ध सदृश्य परिस्थिती निर्माण झाली. आपण पुन्हा एअर स्ट्राईक कडे गेलो, त्यांचे काही ड्रोन्स हल्ले आपल्यावर झाले, आपण ते ड्रोन उद्ध्वस्त केले आणि पहिल्यांदा भारतीय सैन्याच्या ड्रोन्सनी या दरम्यान लाहोर पर्यंत धडक मारली, लाहोर उद्ध्वस्त केलं. लाहोर म्हणजे लाहोरची जी एअर डिफेन्स सिस्टीम आहे ती उद्ध्वस्त केली. रहिवासी विभागाला कुठल्याही प्रकारचा त्रास किंवा तोशिश आपण दिली नाही. एवढी नैतिकता भारतीय सैन्याने पाळली आणि जी उज्ज्वल परंपरा कायमच भारतीय सैन्याची आहे.
यानंतर भारत पाकिस्तान संघर्ष बहात्तर तासांहून जास्त चालला. या दरम्यान लेफ्टनंट कर्नल आपल्या कुरेशी मॅम ज्या आहेत, सोफिया कुरेशी आहेत, त्यांनी भारत सरकारच्या तर्फे माध्यमांसमोर बाजू मांडली. विंग कमांडर व्योमिका सिंग या देखील त्यांच्या सोबत होत्या. त्यासोबतच परराष्ट्र सचिव विक्रम मिस्री हे देखील या दरम्यान लोकांना संबोधित करत होते. तिघांनीही अतिशय उत्तमपणे भारताची ती बाजू लावून धरली होती. दरम्यान काही बिंडोक सत्ताधारी पक्षातील लोकांमुळे त्यांच्यावर चिखलफेकीचा प्रयत्न झाला, काही अपमानजनक वक्तव्य झाली. या सगळ्या राजकारणाच्या गोष्टी आहेत, पण एकूणच काय तर भारत पाकिस्तान युद्ध हे रंगात येत होतं जगाच्या दृष्टीनं आणि त्यातच भारत अतिशय गांभीर्यानं या दृष्टीने तिकडे लक्ष देत होता. या दरम्यान मी ज्यांना विश्व म्होरक्या म्हणालो ते खरं तर तोपर्यंत विश्वगुरु होते आणि ते या प्रकरणामध्ये भारतीय सैन्याच्या पाठीशी होते, त्यांनी हस्तक्षेप केला नाही. खरं तर ही खूप चांगली गोष्ट आहे. त्यामुळे भारतीय सैन्य या सगळ्या परिस्थितीला अत्यंत गांभीर्यानं धीरानं तोंड देत होतं. मात्र दुसरीकडे काही काळातच आपण अचानक शस्त्रसंधी जाहीर करतो आणि शस्त्रसंधी जाहीर करायच्या आधीच काही काळ अमेरिकेचे जे राष्ट्राध्यक्ष आहेत donaldtrump हे आगाऊपणे भारत आणि पाकिस्तानमध्ये आता शस्त्रसंधी झालेली आहे असं तिराईतपणे डायरेक्ट जगासमोर अनाऊन्स करून टाकतात. खरं तर भारत पाकिस्तानमध्ये जो सिमला करार आहे त्याच्यामध्ये स्पष्ट उल्लेख आहे की काश्मीर प्रश्नी कोणताही तिसरा देश हा मध्यस्थी करणार नाही, आम्हाला मध्यस्थाची गरज नाही, तो कुठल्याही प्रकारे मध्ये लुडबुड करणार नाही, आम्ही ती खपवून घेणार नाही. जे काय आहे भारत आणि पाकिस्तान आपापसामध्ये सोडवण्यासाठी, चर्चा करण्यासाठी सक्षम आहेत. मात्र इतिहासात पहिल्यांदाच असं घडलं की कुठल्या तरी तिसऱ्या देशाच्या अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षानं आपली शस्त्रसंधी ही परस्पर आगाऊपणे जाहीर करावी. यानंतर पुन्हा पुन्हा सीज फायरचं उल्लंघन पाकिस्तानकडून झालं, तेव्हा आपण परत जवाबी कारवाईची सुरुवात करावी आणि तेवढ्यात पुन्हा एकदा ट्रम्पने आपलं ट्विट करावं आणि सांगावं की आता ते थांबलेले आहेत वगैरे वगैरे वगैरे. पण मुद्दा असा आहे की ट्रम्पने कुठल्या नात्याने, कुठल्या संबंधाने आणि कुठल्या अधिकाराने भारत पाकिस्तान संघर्षामध्ये हस्तक्षेप केला. पण पाकिस्तानचा राहू दे, कारण पाकिस्तान हे इतिहासातच अमेरिकेच्या ताटाखालचं मांजर म्हणून ओळखलं गेलेलं आहे. मात्र भारत हा एक सार्वभौम राष्ट्र होता आणि आहे असं आम्ही अजूनही मानतो. मात्र donaldtrump यांच्या या कृतीमुळे मात्र भारताचं सार्वभौमत्व कुठेतरी धोक्यात आलेलं दिसून येत आहे आणि जी अर्थातच चिंताजनक बाब होती. त्यामुळे मुद्दा असा आहे की अशा वेळी आपले विश्वगुरु म्हणवले जाणारे विश्वगुरु मोदीजी यांनी मात्र आपल्या आधीच्या पंतप्रधानांनी, मग त्या स्वर्गीय इंदिराजी गांधी असतील किंवा स्वर्गीय अटलजी वाजपेयी असतील, यांनी ज्या पद्धतीनं सशस्त्र संघर्षाच्या वेळी अमेरिकेला खडसावलं की भारत पाकिस्तान मुद्द्यामध्ये आम्हाला तुमच्या मध्यस्थीची गरज नाही, आम्ही सार्वभौम आहोत, किमान भारत सार्वभौम आहे, आम्ही आमचे निर्णय घेण्यास आणि शस्त्रसंधी करण्यास आम्ही आमचे सशक्त आहोत, आम्ही आमचे जे काय आहोत ते फुलफिल आहोत, आम्हाला गरज नाही आणखी कोणी मध्ये पडायची. आता यावेळी दुर्दैवानं donaldtrump याच्यामध्ये पडले आणि अर्थातच त्यांनी या सगळ्यावर पडदा टाकला. मात्र ते करत असताना वारंवार तेजोभंग भारताचा त्यांनी सुरू ठेवला. कुठे ना कुठे त्यांनी टेरिफ वॉर असेल किंवा त्याच्या आधी इमिग्रंट लोकांना बेड्या घालून भारतात पाठवणं असेल, जाणून बुजून कुठेतरी डोण्या आपल्याला लोकांचा किंवा भारताचा अपमान करताना दिसून येतं. याच्या आधीच मी म्हटलं होतं की donaldtrump यांच्यावरती मला बोलायचंय त्या विषयावरती की कशा पद्धतीने तुम्ही लुडबुड करताय. मात्र त्याच वेळी आपण हे लक्षात ठेवलं पाहिजे की युक्रेनचे राष्ट्राध्यक्ष असलेले व्लादिमीर झेलेन्स्की यांनी कशा पद्धतीने donaldtrump यांना त्यांच्याच व्हाईट हाऊसमध्ये बसून खडसावलं होतं की तुम्ही आमच्या देशाच्या याच्यामध्ये हस्तक्षेप करू नका, आम्ही समर्थ आहोत. मात्र आपल्या मोदीजींना व्हाईट हाऊस तर जाऊ द्या, गेला बाजार, लाल किल्ल्यामध्ये उभं राहून किंवा पंतप्रधान आवासामध्ये बसून त्यांनी सांगायचं होतं की तात्या तू मध्ये पडू नको, हा आमचा मुद्दा आहे. मात्र कुठेतरी मोदीजींनी तिथे माघार घेतल्याची दिसतीये किंवा बोटचेपी भूमिका घेतल्याची दिसतीये, ज्याच्यामुळे भारताचं सार्वभौमत्व धोक्यात आलेलं आहे. आणि इथूनच मोदीजींची विश्वगुरु ही पदवी थेट ट्रम्प तात्यांकडे गेली आणि आता ते फक्त त्यांना पुढे पुढे करायची सवय असल्यामुळे ते विश्व म्होरक्या म्हणून राहिलेले आहे. तर या सगळ्या प्रकरणाला कुठेतरी एक महिना जवळपास उलटून गेल्यानंतर काही प्रश्न लोकांच्या मनामध्ये राहिले आणि साहजिकच लॉजिकल बेसवरती राहिले. सगळ्यात पहिला प्रश्न हा होता की सर्जिकल स्ट्राईक वगैरे केला, that is completely fine. पण मुद्दा हा आहे की बावीस एप्रिलच्या भर दुपारी भारतीय पर्यटकांवरती गोळीबार करणारे सहा अतिरेकी कोण होते आणि आता ते कुठे आहेत? त्यांच्यापैकी एक तरी पकडला गेलाय का? भारतामध्ये जर आहेत किंवा पाकिस्तानमध्ये असतील तर मग ते आता नेमके काय करतायत आणि भारतात असतील तर ते अजूनही मोकाट का फिरतायत? लक्षात घ्या, या सगळ्या प्रकरणाला आज महिना उलटून गेलेला आहे. तरी सुद्धा ज्या अतिरेक्यांनी, काही जण म्हणतात ते चार होते, काही जण म्हणतात ते सहा होते, मात्र चार असो किंवा सहा, त्यांच्यापैकी एकही मारला गेलेला नाही. सगळेजण मोकाटपणे भारताच्या भूमीवरती फिरत असताना त्यांच्यापैकी एकावरही कारवाई का झाली नाही? त्यांच्यापैकी एकही जणावरती अटक का झाली नाही? त्यांच्यापैकी एकाचाही खात्मा का झालेला नाही? हा प्रश्न याच्यामध्ये सातत्याने उद्भवत होता. प्रश्न क्रमांक एक. दुसरा प्रश्न, donaldtrump या सगळ्या प्रक्रियेमध्ये मध्ये मध्ये लुडबुड करणारे कोण, त्यांचा यात संबंध काय, हा दुसरा प्रश्न. तिसरा प्रश्न, भाजपच्या मंत्र्यांनी सोफिया कुरेशींचा अपमान केला, भाजपच्या I T सेलनं विक्रम मिस्री यांच्या लेकीचा अपमान केला, भाजपच्या I T सेलनं जे आपले नौदलाचे अधिकारी त्या सगळ्या दुर्दैवी हत्याकांडामध्ये त्यांना मृत्यू पत्करावा लागला, त्यांच्या पत्नीचं चारित्र्य हनन जेव्हा झालं तेव्हा भाजपच्या I T सेलला मोदीजींनी का खडसावलं नाही? या सगळ्या गोष्टींवरती मोदीजींनी व्यवस्थित मौन बाळगलेलं होतं. परकीय हस्तक्षेप असेल किंवा दहशतवाद्यांचं कृत्य असेल याच्यावरती मोदीजींनी आज ता गया कुठल्याही पद्धतीनं पत्रकार परिषद घेऊन उत्तर दिलेली नाही. या सगळ्या गोष्टींची चर्चा आज तागयात वारंवार होत होती. मात्र नुकतंच मी जसं म्हटलं की ज्याच्यासाठी मी हा सगळा खाटाटोप करतोय, मोदीजींनी आता यशस्वीपणे आपल्या सगळ्या गँगला, म्हणजे व्हॉट्सअप फॉरवर्ड गँग असेल किंवा आपली डिजिटल मीडिया गँग असेल, I T sale असेल, त्यांना आता हातामध्ये नवीन कोलीत नवीन विषय दिलेला आहे. मोदीजींनी त्यांना स्वबळाचा नारा दिलाय. त्यांनी सांगितलंय की तुम्ही सगळ्यांनी शपथ घ्या की इथून पुढे विदेशी वस्तू वापरणार नाही, आपल्या घरात जा, विदेशी वस्तू वापरू नका, तरच कुठेतरी ऑपरेशन सिंदूर हे यशस्वी होईल, असं आपल्या रक्तामध्ये गरम सिंदूर वाहणाऱ्या मोदीजींनी आदेश दिलाय. मात्र याच्यामध्ये आपल्या मराठीत म्हण आहे की बोले तैसा चाले त्याची वंदावी पाऊले, म्हणजे जो जे बोलतो ना तो स्वतः त्या आचरणात आणत असेल तर त्या म्हणण्याला काहीतरी अर्थ आहे. नाहीतर आणखी एक म्हण आहे की लोका सांगे ब्रह्मज्ञान आणि आपण मात्र कोरडे पाषाण, असं काहीतरी आपल्या विश्व म्होरक्यांच्या बाबतीत होताना दिसतंय. कारण ज्या जर्मन कंपनीचं ते पेन वापरतात, स्वित्झर्लंडच्या ज्या कंपनीचं ते घड्याळ वापरतात किंवा स्पेनचं युरोपियन कंपनीचं जे ते चष्मा वापरतात, त्याच्यावरून मात्र कुठल्याही पद्धतीने शेठजी हे स्वदेशीचा नारा बुलंद करताना दिसून येत नाहीत. त्यांच्या गाड्यांबद्दल बोलणं मात्र मी टाळणारच आहे, कारण तो खूप मोठा ताफा आणि खूप मोठा विषय आहे. मात्र मुद्दा हा आहे की स्वदेशीचा नारा मोदीजी देत आहेत, हरकत नाही, स्वदेशी वापरली पाहिजे, मेक इन इंडिया झालं पाहिजे आणि मस्त झालं पाहिजे, त्याबाबत कोणालाही शंका असण्याचं कारण नाही, कौतुकास्पद आहे. पण मुद्दा हा आहे की तुम्ही डिमॉनिटायझेशनचा जेव्हा निर्णय घेतला तेव्हा देशातल्या स्मॉल स्केल आणि मीडियम स्केलच्या ज्या इंडस्ट्रीज होत्या त्यातल्या बऱ्याचशा बुडून गेलेल्या आहेत, त्यांना आपण कुठल्याही प्रकारे पुन्हा सहाय्य देऊन उभं केलेलं नाही. आणि दुर्दैवानं नुसत्या भारताच्याच नव्हे तर देशातल्या बहुतांश स्मॉल स्केल मार्केटवरती आता थेटपणे चायनाचा कब्जा झालेला आपल्याला दिसून येतोय. पाकिस्तानवरती छप्पन्न इंचाची छाती असणारे मोदीजी जेव्हा बोलतात तेव्हा मस्त हे मारे मस्त राणा भीमदेवी थाटामध्ये बोलत असतात. मात्र जेव्हा चायनावरती बोलायची वेळ येते तेव्हा कुठेतरी छप्पन्न इंचाच्या या छातीतलं छप्पन्न मिलीमीटर आकाराचं त्यांचं काळीज कुठेतरी गार पडताना दिसून येतंय. मात्र आता मुद्दा हा आहे की तुम्ही स्वदेशीचा नारा दिला ठीक आहे, मात्र आपल्या देशाच्या उत्पन्नामध्ये तुम्ही स्वावलंबनाचा नारा देत असताना देशाच्या सार्वभौमत्वाची चर्चा कोणी करणार आहे की नाही? आपण भारतीय वस्तू वापरा हे मारे थाटामध्ये बोलत असतो, मात्र मुद्दा हा आहे की भारतीय वस्तू आपण वापरू, त्या आचरणात आणू देखील, तुमच्या आदेशाचं पालन होईल देखील, मात्र मुद्दा हा आहे की आपल्या देशाच्या विदेशी लुडबुडीचं करायचं काय?
donaldtrumpला एकदाही आपण खडसावलं नाही. खडसावलं सोडा, चला तुमच्यामध्ये तेवढा दम नसेल आपण असं धरून चालू, मात्र donaldtrumpला आपण एकदाही ट्विट करून सांगितलं नाही की my dear डोण्या तू बोलू नकोस, तू आमच्या देशाच्या सार्वभौमत्वाच्या मध्ये येऊ नकोस. डोनाल्ड ट्रम्पचा इतका खोडसाळपणा आहे की त्याने त्याच्या ट्विट्स जेव्हा केले तेव्हा त्याने सरळ सांगितलं की these are two good chaps, म्हणजे भारत आणि पाकिस्तान जशी मारे दोन छान लेकरं आहेत आणि ती माझा ऐकतायत, त्याच्यामुळे मी आता त्यांच्याबरोबर भरपूर धंदा करणार आहे, मी भरपूर व्यवसाय करणार आहे, let's do business, असं काहीतरी अत्यंत बालिश आणि अपरिपक्व पद्धतीचे ट्विट्स कुठेतरी आपल्याला डोण्या करताना दिसून येत होता. आणि दुर्दैवाने याला कुठल्याही पद्धतीनं आपल्या शेटजींनी किंवा एकूणच शासन यंत्रणेने काउंटर करताना कुठेतरी ते दिसून आलेले नाही, काउंटर केलेलं दिसून देखील येत नाहीये. त्यामुळे आजच्या लाईव्हचा उद्देश हाच होता की परकीय वस्तू वापरायच्या ठीक आहे, आपण नाही नाही वापरायच्या परकीय वस्तू, आपण स्वदेशी वापरू, पण मोदीजी तुम्ही स्वतः स्वदेशी वापरताय का नंबर एक. आणि आता अत्यंत यशस्वीपणे पहलगामच्या अतिरेक्यांचं काय झालं हा प्रश्न तुम्ही बाजूला पडणारच आहे, कारण आता तुमच्या स्वदेशीवरती स्वदेशी हे किती गरजेचं आहे वगैरे, आणि पाकिस्तान आणि चायनाच्या नावाने मारे प्रचार काही थाटातले व्हॉट्सअप फॉरवर्ड आता धडल्ल्याने तयार होत असतील. त्यासोबतच येत्या नऊ जून पासून तुम्ही सिंदूर यात्रा वगैरे चालू करणार आहात म्हणे, त्याच्यातून घरोघरी जाऊन तुम्ही सिंदूर वाटणार आहात. त्याच्या त्याच्यावरती देखील मला बोलायचंय की सिंदूर वाटणं, घरोघरी जाणं, ऍक्च्युअल ऑपरेशन सिंदूर राबवताना जेवढा भारत सरकारला खर्च आला असेल, मला वाटतं आता त्याच्या दहा पट खर्च बहुतेक हे मोदी सरकार त्याच्या प्रसिद्धीमध्ये आणि प्रचारामध्ये खर्च करणार की काय असं वाटतंय. खरं तर कुठल्याही ऑपरेशनच्या जाहिरातीवरती तुम्ही आपलं उखळ पांढरं करून घेण्याऐवजी सीमावर्ती भागामध्ये भरपूर वाटोळ झालंय. सोपोर सेक्टर असेल, पूंछ असेल किंवा काश्मीरचा भाग असेल, पंजाबचा सीमावर्ती भाग असेल आणि थोडा गुजरातचा भाग, तिकडे भुज जिल्ह्यापाशी सुद्धा पाकिस्तानच्या हेवी शेलिंगमुळे लोकांची घरं ही डॅमेज झालेली आहेत. त्यांना जी मदत सरकारतर्फे करण्यात आलेली आहे त्याचे नेमके आकडे जरी आता माझ्याकडे आता नसले तरी ती मदत फार तुटपुंजी असल्याचं कळतंय. घरातली करती माणसं आणि लहान लेकरं गमावलेली माणसं तिथे आहेत. त्यामुळे मला वाटतं जो निधी तुम्ही उगाचच कारण नसताना किंवा आपली लाल करायला जो निधी तुम्ही ऑपरेशन सिंदूर मार्फत तिथे वापरणार आहात, मला वाटतं त्याच्या प्रसिद्धीऐवजी किंवा त्या सिंदूरच्या मोहिमेऐवजी मला वाटतं सीमावर्ती भागातल्या दुर्दैवी नागरिकांना तो निधी द्या, त्यांचं पुनर्वसन करा, त्यांना पुन्हा उभं करायला मदत करा, ती लोक नक्कीच तुम्हाला दुवा देतील. नाहीतर तुम्ही आपले लाल करून घेण्याच्या नादामध्ये तुम्ही टीकेचे धनी व्हाल, हे लक्षात घ्या, नंबर एक. आणि याच्यामध्ये दुसरा आणखी एक उपपाठ असा आहे की अग्निवीरांनी देखील जी अग्निवीर योजना ज्याच्यावरून तुम्ही टीकेचे धनी झालात, खरं तर ती टीका देखील झालीच पाहिजे. मात्र याच्यामध्ये मुद्दा हा असा आहे की अनेक अग्निवीरांनी देखील पुढचा मागचा विचार न करता आपल्या भारत मातेसाठी जीवाची कुरवंडी केलेली आहे, आपलं बलिदान हे दिलेलं आहे, आपले प्राण या देशासाठी दिलेले आहेत. त्यामुळे मुद्दा असा आहे की त्या शहीदांना, त्या हुतात्म्यांना ऍक्च्युअल जी राजपत्रित अधिकारी असतात किंवा जे कमिशन ऑफिसर असतात किंवा मेनस्ट्रीम आर्मी मधले जे कोण जवान असतील त्यांच्या तुलनेमध्ये त्यांना मिळणारं पेन्शन असेल किंवा त्यांना मिळणाऱ्या सोयी सुविधा असतील किंवा नुकसान भरपाई असेल किंवा विम्याचे पैसे असतील ते हे अतिशय कमी आहेत. ज्या घरानं आपला करता मुलगा हा युद्धाच्या भूमीवरती पाठवलाय आणि तोही मुख्य सैन्यात नाही, तो अग्निवीर नावाच्या एखाद्या योजनेमध्ये, आणि आता त्याला गमावल्यानंतर त्याला मिळणारी मुदत जर का तुटपुंजी नसेल, खरं तर पैशांनी माणूस भरून येत नाही, पैसे दिल्यामुळं तो मुलगा परत येणार नाही. मात्र कुठेतरी पुढे आयुष्यभर ते ज्यांना जे चटके सहन करायचे त्यात कुठंतरी दिलासा मिळण्याची, सहनशक्ती मिळण्याची ताकद ही पैशात नक्कीच असते. मात्र त्यावेळी मला असं दिसून येतंय की अग्निवीर योजनेतील हुतात्म्यांना मिळणारा पैसा हा अतिशय तुटपुंजा आहे, कमी आहे. त्यामुळे मला वाटतं सरकारचं लक्ष या गोष्टीकडे वेधलं पाहिजे. सरकारने देखील या मागणीचा विचार करावा आणि ज्या ज्या अग्निवीरांनी देशासाठी बलिदान दिलंय त्यांच्या कुटुंबाची काळजी ही सरकारने इथून पुढे अतिशय गांभीर्यानं आणि व्यवस्थित घ्यावी. दुसरीकडे तुमचे जे बडबड गीतं गाणारे तुमचे बालिश नेते आहेत त्यांच्याबद्दल मी बोलणार नाही. नैतिकता आणि परिपक्वता या दोन गोष्टींचा आता भाजपशी काही संबंध नाही हे मला कळून चुकलेलं आहे. तिसरा मुद्दा पुन्हा एकदा आठवण करून देतो. मोदीजी, आपण विश्वगुरु असल्याचा आपण काय म्हणता ढिंडोरा पिटत असता, मात्र donaldtrump हा विश्व सरपंच माणूस आहे, विश्वगुरु आहे. तो आपल्या भारतात येऊन थेटपणे आता ऍपलच्या माणसांना देखील सांगतो की ऍपलचं उत्पन्न उत्पादन जे आहे ते भारतामध्ये मॅन्युफॅक्चरिंग बंद करा. तुम्ही एका स्वतंत्र आणि सार्वभौम राष्ट्राचे पितामह, कारण राष्ट्रपतींना एका रबर स्टॅम्प सारखं तुम्ही वापरताय हे आता सगळ्यांना माहिती आहे. त्यामुळे एका भारत देशाचे सर्वेसर्वा म्हणून तुम्ही डोण्याला सांगणं गरजेचं आहे की my dear डोण्या, तू थांब, आता अति होतंय. We love you from the bottom of our heart, पण मात्र आता तू आमच्या पोटावर लाथा मारतोयस मित्रा. तुम्ही डोनाल्ड ट्रम्पला खडसवाल अशी तुमच्या छप्पन्न इंचाच्या छातीतल्या छोट्याशा काळजाकडनं आमची नक्कीच अपेक्षा आहे. आणि पुन्हा सांगतो, तुम्ही देखील आता स्वदेशी वापरा. जर्मनचा घड्याळ, स्पेनचा चष्मा आणि स्वित्झर्लंडचं पेन असं वापरून काही होत नसतं. आपणच आपल्या देशाचे साहित्य जे काही प्रॉडक्ट्स असतील ती वापरा आणि स्मॉल स्केल इंडस्ट्रीला आपण ताकद द्या. तुर्तास एवढंच थांबतो, भेटूयात पुन्हा एखाद्या अशा लाईव्ह मधून, एखाद्या अशा व्हिडिओ मधून. जय हिंद, जय महाराष्ट्र.